आदिवासी उलगुलान मोर्चासाठी उपस्थित जनसमुदाय, प्रथमतः आपले आदिवासी आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, बिरसा मुंडा यांना नमन करून या ठिकाणी मी या मोर्चाबद्दल बऱ्याचशा वक्त्यांनी या ठिकाणी वापर केला आहे. मी ते खोलात जाणार नाही, कारण समोर आपण बोलतो, समोर ऐकण्याची पण लोकांची मानसिकता आता जवळजवळ कमी होत चालली. तरी मी माझं मनोगत थोडक्यात या ठिकाणी व्यक्त करणार आहे. आपल्याला जेव्हा टाचणी टोचली, सुई टोचली जाते तेव्हा आपण जागे होतो. धनगरांनी मोर्चा केला, आदिवासी जागा झाला. बंजाऱ्यांनी मोर्चा केला, आदिवासी जागा झाला. असं का होतंय? आपण वेळी जागा होत नाही आणि कुठलाही पेशंट इंजेक्शन दिल्याशिवाय बरा होत नाही. तशी आपली अवस्था व्हायला नाही पाहिजे. आपण वेळोवेळी जागृत राहायला पाहिजे. आणि धनगरांनी जसा मोर्चा काढला आणि नाशिकवरून बंजारा समाज जसा उठला, नाशिकवरून आदिवासी समाज उठला, जुन्नरवरून आदिवासी समाज उठला, तेव्हा आपण आंबेगावमध्ये जागा झालो. आपण वेळी जागा होणे पाहिजे, ही माझी सर्वांना नम्रतेची विनंती. जल, जंगल, जमीन ही आमची मालमत्ता आहे आणि त्या ठिकाणी हा पेसा कायदा चालला पाहिजे, असं सर्व सरपंच परिषदेच्या वतीने मी सरपंचांना विनंती करतो का कुठलाही या ठिकाणी निर्णय घेताना सर्व सरपंच परिषदेने आजचे जे मुद्दे आहेत, 18 मुद्दे, ते आपल्या ग्रामसभेच्या वतीनं या ठिकाणी आपल्या आदिवासी समाजामार्फत आपण तहसीलदार कार्यालय, प्रांत कार्यालय, जिल्हा अधिकारी कार्यालय या ठिकाणी हे आपले ठराव या ठिकाणी पोच झाले पाहिजे. आणि दुसरं म्हणजे मी थोडक्यात बोलणार आहे का सेंट्रल किचन आपला रोजगार गेला, कंत्राटी पद्धती आपल्या लोकांचे रोजगार गेले. अशा पद्धतीने आपल्या वारंवार या ठिकाणी हत्यार उगारलं जातं आणि आपण ते, कारण सगळीकडे तीच परिस्थिती आहे. आणि 12,500 अधिसंख्य पद जे शासन, राज्य शासनाने केले आहे, त्या ठिकाणी ते बोगस आदिवासी भरलेले आहेत. परंतु शासन काय म्हणतं, त्यांचा पण संसार चालायला पाहिजे, आम्ही त्यांना काढू शकत नाही. 11-11 महिन्याचे त्यांना मुदत देतात दरवर्षी. मग आमच्या पोटावर पाय देऊन, आमच्याच लोकांच्या उरावर पाय देऊन, डोक्यावर पाय देऊन तुम्ही त्यांना मात्र पोसता आणि आमची पोरं लेकरं मात्र उपाशी आहे. शेवटचा मी एकच निर्णय सांगल का प्रत्येक जण म्हणतो मला नोकरी लागली, मला काय करायचे समाजाचं. ही जी मानसिकता आहे ही प्रत्येकाने बदलली पाहिजे, एवढंच मी या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.